सांगली जिल्हा परिषदेच्या समिती सभागृहाच्या विषय शिक्षक पदोन्नती व पवित्र संगणक प्रणालीद्वारे विनामुलाखती उपस्थित राहिलेल्या नवनियुक्त उपशिक्षकांना व विषय शिक्षकांना समुपदेशनाद्वारे पदस्थापना देण्यात आलेली आहे. यावेळी तृप्ती दोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांच्या अध्यक्षतेखाली मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी, प्राथमिक विभाग, जिल्हा परिषद सांगली तथा सदस्य सचिव यांच्या उपस्थितीत पदोन्नती व नियुक्त प्रक्रिया पार पडली. नियुक्त प्रक्रिया आणि पदोन्नती याबाबतची सविस्तर माहिती मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी, प्राथमिक विभाग यांनी Aman Express News चॅनलच्या प्रतिनिधीला दिली.
सांगली जिल्हा परिषदेच्या वतीनं प्राथमिक शिक्षण विभाग आणि आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याकडं जे नवीन शिक्षणसेवक, पदवीधर आणि उपशिक्षक हजर झाले होते त्यांना पदस्थापना देणं आणि शिवाय माननीय संचालक यांच्या निर्देशानुसार BSc किंवा BSc B.Ed असलेले जे शिक्षक होते त्या विज्ञान पदवीधरांना पदोन्नतीची प्रक्रिया आज पार पडली. याच्यामध्ये मराठी माध्यमाचे 16 विज्ञान पदवीधर, कन्नडचे 3 आणि उर्दूचं 1 अशा 20 विज्ञान पदवीधरांना पदोन्नती ही देण्यात आली आणि ही पदोन्नती समुपदेशनानं देण्यात आली. त्याचबरोबर आपल्याकडं शिक्षणसेवक पदवीधर जे आहेत हे मराठीसाठी 71, त्याचबरोबर विज्ञान कन्नड भाषेसाठी 3 असे एकूण 74 जणांना विज्ञान आणि त्यापैकी कन्नडमध्ये भाषेचे 2 आणि 1 विज्ञानचा असे 3 असे एकूण साधारणपणे 74 जणांना पदवीधरच्या नवीन याच्यामध्ये पदस्थापना जी आहे ही देण्यात आलेली आहे. याशिवाय आपल्याकडं शिक्षण सेवक उपशिक्षक जे शिक्षणसेवक हजर झाले होते त्यामध्ये सेमी इंग्रजीच्यासाठी 5 उपशिक्षक आलेले होते. ते आपण ज्या शाळांमध्ये सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू आहेत आणि अत्यावश्यक गरज ज्या ठिकाणी आहे अशा 5 शाळांमध्ये ते दिलेत आणि शिवाय कन्नड माध्यमाचे 5 उपशिक्षक आपल्याकडे आलेले होते त्यांनाही पदस्थापना या निमित्ताने देण्यात आली आणि उर्दू माध्यमाचा एक शिक्षक आपल्याला आला होता. असे एकूण 11 उपशिक्षक आपल्याकडं आलेले होते, त्यांना गरजेनुरूप त्या त्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात आली. अशा पद्धतीनं आज नवीन शिक्षणसेवक पदवीधर आणि उपशिक्षक यांना पदस्थापना देणं आणि याचबरोबर 20 BSc किंवा BSc B.Ed पदवीधर जे आहेत यांना पदस्थापना देण्याची जी कार्यवाही आहे ही समुपदेशनानं पार पडली आणि यासाठी आपल्या सांगली जिल्हा परिषदेच्या CEO आदरणीय धोडमिसे मॅडम, त्याचबरोबर सामान्य प्रशासन विभागाचे डेप्युटी CEO माननीय काळेसाहेब यांचं मार्गदर्शन यासाठी लाभलेलं आहे आणि ही प्रक्रिया अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे आणि यातून बऱ्याच शाळांची पदवीधर शिक्षकांची जी गरज आहे ही पूर्ण करण्यामध्ये, काही अंशी पूर्ण करण्यामध्ये प्रशासनाला यश आलं असं म्हणता येईल. अद्याप अजूनही बऱ्याच उपशिक्षकांची आणि याची गरज आहे ती अर्थात जिल्हा बदलीनं येणारे जे शिक्षक आहेत किंवा आम्ही शासनाकडं सेवानिवृत्त शिक्षकांमधून पदस्थापना देण्यासंदर्भातला एक प्रस्ताव मान्यतेसाठी पाठवला आहे, त्याला मान्यता मिळतात, तीही कमतरता भरून काढण्याचा प्रशासनाचा प्रयत्न राहील. पण निश्चितपणे ही प्रक्रिया अत्यंत खेळीमेळीच्या आणि पारदर्शक पद्धतीनं आणि समुपदेशनानं सांगली जिल्हा परिषदेच्या समिती सभागृहामध्ये पार पडली आणि यासाठी माझा सर्व स्टाफ जो आहे यांचं चांगलं सहकार्य लाभलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद. धन्यवाद.